सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची ही आरती असू द्या. गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. किंवा मग कोकणातला शक्तितुरा असू द्या, भजन असू द्या, आरत्या असू द्या, कीर्तन असू द्या, किंवा मग गावाकडची लोककला टिपरी नृत्य असू द्या. मंडळी, गणेश उत्सवामध्ये या वेगवेगळ्या लोककलांमध्ये खास करून वेगवेगळी पारंपरिक वाद्य वाजवली जातात. मग ती ढोलकी असेल, मृदुंग असेल, नाळ असेल, तबला असेल, ही वेगवेगळी वाद्य कशा पद्धतीने तयार होतात हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मंडळी, थोड्याच दिवसावरती गणेश उत्सव आहे आणि ही वाद्य खरं तर या वाद्यांना खूप महत्व असतं. ही सगळी माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, आता आपण आलो आहोत आपल्या तुरळ आणि कडवई फाट्यावरती असलेल्या या वाद्यवृंदाच्या दुकानामध्ये. इथे पारंपरिक पद्धतीने खरं तर गणेश उत्सवामध्ये वेगवेगळ्या लोककलांमध्ये, भजनांमध्ये, आरत्यांमध्ये वाजवली जाणारी ही वाद्य तयार होतात. ही वाद्य तयार करणारे खरं तर कसबी कलाकार आहेत किंवा मग म्हणतात ना एक जुने कलावंत आहेत. त्यांना ढोलकीची पारख असते, मृदुंगाची पारख असते, नाल कसं तयार होतो त्याची पारख असते, इव्हन त्याच्यावरती चामडं कसं बसवलं जातं, मग ती शाई कशी लावली जाते, या सगळ्याच गोष्टी आपण आहे ना या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सो आता इथले जे ओनर आहेत त्यांच्याशी थोड्या गप्पा गोष्टी मारूया आणि कशा पद्धतीने ते हे दुकान चालवतात किंवा मग गणेश उत्सवामध्ये काय त्यांची घाई गडबड असते ते सगळं जाणून घेऊया. तर मंडळी, आता आपण आलो आहोत आपल्या तुरळ कडवई रोड वरती असलेल्या सुयोग म्युझिकल हाऊस मध्ये आणि या शॉपचे ओनर आहेत. नमस्कार, तुमचं नाव कसं?
नमस्कार. सुधाकर विष्णू लिंगायत.
बरं, कुठलं गाव तुमचं?
गाव कुरुंबाड.
रुंबाड. बरं, किती वर्षापासून तुम्ही ह्या व्यवसायामध्ये आहात?
37-38 वर्ष झाली.
37-38.
हो.
कधीपासून सुरुवात झाली?
शाळा सोडल्यानंतर 2 वर्ष मी इकडे तिकडे बाहेर काढली.
अच्छा
नंतर धंदा म्हणजे वडिलांचा धंदा होता त्या जागेवरती येऊन बसलो.
अच्छा, म्हणजे वडिलोपार्जित धंदा आहे.
हो, वडिलोपार्जित.
बरं, घरातून काय तसं आता आईंचं म्हणणं काय मुंबईला जा बाबा किंवा असं काय होतं काय?
नाही, असं काय सुद्धा नाही.
अच्छा, त्यावेळी तुम्हाला याच धंद्यामध्ये रस वाटला.
हा. धंदा हो.
बरं, कुठून कुठून लोक येतात तुमच्याकडे ढोलकी घेऊन किंवा मग तबला तयार करायला किंवा इतर कुठली कुठली वाद्यवृंद तुमच्याकडे तयार होतात?
असं. बरोबर. आता तसं बघायला गेलं ना तर रत्नागिरी नाचण्यापासून लोक इथपर्यंत माझ्या इथं पर्यंत पोहोचतात, फक्त ढोलकीवरती असं.
अरे बापरे, एवढ्या दूर? बरोबर.
आणि हा आमचा जवळचा परिसर, सगळं पंचक्रोशी परिसर सगळा.
पंचक्रोशीमध्ये जास्त गिराईक कधी असतात? गणेश उत्सवात असतात की शिमग्याला आपलं नमन वगैरे असतं तेव्हा?
नाही, गणेश उत्सवात जास्त आहे.
गणेश उत्सवात जास्त, म्हणजे घरी जायला पण वेळ मिळत नाही.
हो. नाही.
बरोबर. आता तुमच्याकडे या शॉपमध्ये तुम्ही किती म्हणजे कारागीर आहेत किंवा कलाकार आहेत?
आता आम्ही कायम कारागिरी तर चौघे जण.
चौघे.
हो.
बरोबर. बरं, इकडे तुमच्या इकडे आहे ना कुठली कुठली वाद्यवृंद तयार होतात ते थोडक्यात सांगा मला.
हो हो.
तबला, डग्गा, ढोलकी, ताशा, हलगी वगैरे कुठलंही म्हणजे वाद्य कोणतंही जवळजवळ हा तयार करू शकतो.
अच्छा, कोणतंही. अरे वा, म्हणजे मृदुंगापासून सगळं.
अगदी सगळं.
मला सांगा, गावाकडचे आपल्या इकडचे कोकणात मृदुंग जास्त घेतात की नाळ असते किंवा काय मागणी जास्त कुठल्या वाद्यवृंदाला असते?
हा. नाही, नाळ मग ह्या भागाला, कारण मृदुंग हा जो प्रकार आहे की नाही, हा हल्ली सारा गावामध्ये म्हणजे फक्त गावकरी पेशातून चालतो असं.
हा, चालतो. म्हणजे वाडी वस्तीत जेव्हा नमन असेल, नाच असेल किंवा गावकऱ्यांकडेच मृदुंग असतो.
हा. हो हो. अगदी बरोबर.
आणि हे कोकणातलं हरवत चाललेलं किंवा दुर्मिळ झालेलं वाद्य म्हणावं लागेल.
हो.
बरोबर. आता काय प्रचलित आहे? नाळ वगैरे लोक सर्रास घेऊन जातात.
हा नाळ हरिपाठ म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये जास्त उपयोग आहे.
वारकरी संप्रदाय म्हणजे नमन आणि जाखडीला मृदुंग लागतो.
जातो. हो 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 हो.
हरिपाठ किंवा मग वारकरी संप्रदायांमध्ये नाळ लागते किंवा भजन कीर्तनला. बरोबर. आणि ढोलकी तर सर्रास शक्तिसुऱ्यांमध्ये, टिपरी नाचामध्ये आणि त्याचबरोबर आरतीला वगैरे पण वापरली जाते.
सर्रास सगळ्यांमध्ये वापरलं. हो. आणि लेडीज लाज मुलींसाठी असतात ना, त्याच्यासाठी पण ढोलकी सर्रास वापरतात मुलं.
हा, सर्रास वापरली जाते. मंडळी, थोडंफार आपण आता इथे आलो आहोत तर सगळ्याच जे काही कलाकार आहेत, जे काही काही कारागीर आहेत, जे वर्षानुवर्षे या क्षेत्रामध्ये काम करतायत, तर त्यांच्याबद्दल थोडंफार जाणून देखील घेऊया. मंडळी, ढोलकीची कामं जोरदार चालू आहेत, कारण आता गणेशोत्सव जवळ आलाय. काही मंडळी इकडे देखील आली आहेत, त्यांच्याशी देखील बातचीत करूया, कारण कदाचित ते ढोलकी घेऊन आले आहेत. इकडे आपले हे मामा आहेत, मगाचपासून आपण त्यांना पाहतोय. ढोलकीला पूर्ण तयार करतायत ते.
गोप.
मामा, तुमचं नाव काय?
अनंत सखाराम पाचकरी.
बरोबर. किती वर्षापासून तुम्ही हे सगळं ढोलकी क्षेत्रात आहात किंवा हे वाद्यवृंदामध्ये तयार करण्याच्या आहात?
10-15 वर्ष झाली.
10-15. बरोबर. आता तुम्ही हे काय तयार करताय?
गोप.
गोफ, ढोलकीचा गोफ.
गोप.
बरे, याला आतमधून काय लागणार किंवा कसं काय? याला बोवन लागतं की कसं काय?
हां, भुवन लागतं.
बोवन कुठल्या प्रकाराचं असतं?
साडं.
अच्छा, हे काळं बोवन असतं. आणि मृदुंगाला कुठलं बोवन असतं?
दाण्याचा.
दाण्याचं, नाचणीचं.
नाचणीचा.
बरोबर. बघा मंडळी, अशा पद्धतीने ढोलक्या तयार होत आहेत. आता ह्या बाजूला दुमा म्हणतात ना, आणि तिकडे सडी, अशी ढोलकीची रचना असते.
हां, धुमा. ठीक आहे.
तर मंडळी, ढोलक्या तयार करण्याचं काम सुरू आहे. इथे काही जुनी कलाकार मंडळी आहे, जुने कारागीर मंडळी आहेत, जे कुशल कारागीर म्हणू शकतो. कारण आमच्या कोकणामध्ये अशी वाद्यवृंद तयार होताना खूप माहितीतली किंवा मग खूप अनुभव असलेली माणसं लागतात. नमस्कार,
नमस्कार.
नाव कसं तुमचं?
तुकाराम भीमा पानगरे.
किती वर्षापासून ढोलकी तयार करता तुम्ही?
22 वर्षापासून.
22 वर्ष. काय अनुभव आहे? पूर्वी तुम्ही ढोलकी जेव्हा लावायचात किंवा तयार करायचात तेव्हाच्या लोककलांमध्ये कशा पद्धतीने वाजवली जायची किंवा आता कशी वाजवली जाते, कशी डिमांड आहे?
वेगवेगळ्या पद्धतीने लावल्या जातात.
बरोबर
आताच्या पण ते पहिले झाले त्या पहिले.
बरोबर. ढोलकी लावताना काय काळजी घ्यावी लागते, कशी लागले किंवा काय चेक कसं करता तुम्ही? अच्छा, एखादं वाजवून दाखवाल?
एक नंबर, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. लिंगायत साहेबांना विचारेन, साहेब किती वर्षापासून या आहेत?
हे जवळजवळ 20 वर्ष माझ्या हाताखाली आहेत आता.
अच्छा, 20 वर्ष.
हो.
आणि कसे कलाकार आहेत, कारागीर आहेत?
आत्तापर्यंत म्हणजे आम्ही दोघांमध्ये धंदा जवळजवळ हँडल करतो.
अच्छा,
काय हत्यार लावणं, कुठलंही काम असलं हे ढोलकीचं किंवा नाळीचं, तर आम्ही दोघात ते हे करतो, साकार करतो.
हा, बरोबर बरोबर.
हो.
मी त्यांच्याबद्दल असं ऐकलंय की पंचक्रोशीत जेवढे कार्यक्रम होतात शक्तितुऱ्याचे म्हणू नका किंवा इतर कुठले जाकडीचे, तेव्हा यांना खास बोलवणं असतं आणि त्यांनीच लावलेली ढोलकी अक्षरशः म्हणतात ना, वाजली एकदा कार्यक्रमात की सगळेच मंडळी खुश होतात ज्यांच्याकडे हे ढोलकी लावायला जातात.
हो. हां. हां, बरोबर. हो. बरोबर आहे.
हे खरी गोष्ट आहे का?
हा, आता इथे जेवढ्या जवळपास जवळपास बाऱ्या होतात की नाही, डबल बाऱ्या होतात किंवा काय, तर सगळ्यामध्ये जवळपासचे नाचवाले त्या पानगऱ्यांना बोलावून नेतात की बघायला सुद्धा या आणि ढोलक्या लावणं सुद्धा काम करा तुम्ही असं.
बरोबर बरोबर. खास गाडी पाठवतात.
हो.
बरोबर. अजून कोण कोण कारागीर किंवा कलाकार आहेत तुमच्याकडे?
आता काय आणखीन आता हे दोघे जण आहेत, काशीराम गंगाराम का पाचकडे, हे गावाचे गावकर सुद्धा आहेत आणि आम्हाला कधीही अडचण असली तरी आम्हाला सहकार्य करतात.
बरोबर बरोबर. अरे वा, बरोबर
म्हणजे घासायला कुठलंही काम असलं काय तरी आपले हजर असतात.
बरोबर
त्याचप्रमाणे हा भिकाजी बामणे हा सुद्धा जोडीला, म्हणजे आता एकटा माणूस काही हे करू शकत नाही सीझनला, म्हणजे काम फुल असल्यामुळे एक दोघे जण लागतातच ते घासणं किंवा वादी भरणं, दोरी भरणं हे काम तो हा करतो.
बरोबर बरोबर. म्हणजे हे सगळे तुमचे सहकारी आहेत.
सहकारी आहे तो, ह्यांच्यामुळे मी धंदा हँडल करतो.
बरोबर, चालू शकताय. म्हणजे गावाकडच्या तुमच्या जीवाभावाची माणसं आहेत, जवळची माणसं.
हो, बरोबर.
बरं मंडळी, आपण सर्वच कारागिरांसोबत थोड्या गप्पा मारल्या, जाणून घेतलं त्यांचा प्रवास कसा होता किंवा काय इतर सगळ्या बारीक गोष्टी असतात. वाद्यवृंद तयार करताना खरं तर कलाकारांचे जे वाजवणारे असतात त्यांची मागणी कशी असते, या थोडक्यात सगळ्याच गोष्टी जाणून घेतल्या. आता आपण थोडंसं जाणून घेऊया ही ढोलकी तयार कशी होते, हा मृदुंग तयार कसा होतो किंवा मग कुठलं कुठलं साहित्य लागतं, काय करावं लागतं. लिंगायत साहेब काय म्हणून सांगाल मला?
आता काय लाकूड म्हटल्यानंतर ना खैराचं चांगलं असतं.
हां, अच्छा, खैराचं.
हां, बाबूळ,
अच्छा, शिसम वगैरे पण वापरतात का?
हां, शिसमसुद्धा चालतो.
बरोबर.
असं ते तीन जो प्रकार आहेत ते फुल चालतात.
हां,
म्हणजे ते त्या लाकडाचे असल्यानंतर फरक पडत नाही हत्याराला, म्हणजे वाद्य चांगलं.
म्हणजे वाद्यवृंदाला चांगलं वाजतं पण आणि चांगलं टिकतं पण.
हो. हे एक बकरीचं चामडं असतं, त्याची ही पुडी बांधतो आम्ही.
अच्छा अच्छा
ही पुडी बकरीच्या चामड्याची असते.
अच्छा
हे पट्टा काढायचा त्याचाच, त्या चामड्याचा रंगवायचा आणि हा गोप तयार होतो.
अच्छा, बरोबर. हां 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 हां. अच्छा. बरं, ह्या ज्या रश्श्या असतात, ह्या आडव्या रस्त्या असतात, त्यांना काय म्हणतात?
हां, बरोबर. ती वादी आम्ही विकत घेतो व्यापाऱ्यांकडून.
अच्छा, वादी. आणि ढोलकीला ज्या रश्श्या असतात त्याला काय म्हणतात?
हां. दोरी.
दोरी.
हां.
आता महागड्या ढोलक्या येतात बघा, मार्केटमध्ये बऱ्याच अशा ढोलक्या महाग मिळतात, 15,000 20,000.
हां. बरोबर.
तर तुमच्याकडे किती, म्हणजे कसं काय असतं तुमच्याकडे, ते कलाकार मंडळी येते का वाजवणारे किंवा कसं काय?
हा, येते. ढोलकी म्हटल्यानंतर 5,500-6,000ला जाते.
बरोबर.
नाळ म्हटल्यानंतर 13,000-13,500 पर्यंत जाते.
बरोबर.
असं.
अच्छा, त्याची हां.
तबला डग्गा म्हटलं की तो 12,500-13,000 रुपये जोडीचे घेतात.
बरोबर.
तबला आणि डग्गा.
सगळ्या मार्केटमध्ये तोच रेट आहे.
हो, हो.
बरोबर.
त्याच रेटने आम्हाला पण द्यावं लागतात.
बरोबर. पण ढोलकी जी असते, जे आता मोठ्या ढोलक्या असतात, 15,000 20,000च्या ढोलक्या असतात किंवा 5-6 हजाराच्या पुढे ढोलक्या असतात, त्याच्यामध्ये फरक काय आणि आपल्या इकडे थोडंसं म्हणतात ना आरतीला वगैरे किंवा साध्या ढोलक्या असतात, त्याच्यामधला फरक काय असतो?
हो. हां. हं. हो. साध्या असतात की नाही, हे कुठल्याही लाकूड असतं.
हां.
पण जे आता 15,000 20,000 रुपये असे जे काही सांगतात की नाही, तर ते चांगल्याच क्वालिटीचं खैरी खोड किंवा बाबूळ, त्यानंतर शिसम, असे तीन प्रकारचे जे.
बरोबर. महोगनीचं पण आता हळूहळू बनायला लागल्यात, महोगनी लाकडाच्या.
हां, मोगनी. हां.
बरोबर.
बरं.
बरं, तुमच्याकडे असं कोण नामांकित पंचक्रोशीतले ढोलकीपटू येतात का ढोलकी चढवायला किंवा काय?
रामा बरेच आहेत तसे. <clears throat> Rama Kuvalekar.
अच्छा, शक्तितुऱ्यामधले.
हो, शक्तितुऱ्यामध्ये.
बरोबर.
त्यानंतर विजय हा उजगावकर, सचिन उजगावकर असं.
बरोबर. असं पंचक्रोशीतले नामांकित
आणि हो, आणि पूर्वीचे हे ढोलकी वाजवणारे किंवा हे करणारे रामचंद्र धामनाक कडवईमधले, त्यानंतर तुरळमधले हे तुकाराम पानगले, असे अनेक प्रकारचे येतात.
हां. अच्छा. बरोबर. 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 असे जुने जाणते लोक पण येतात आणि नवीन जे शक्तितुऱ्यामध्ये आहेत किंवा कलाक्षेत्रात आहेत ते आपली ढोलकी घेऊन इकडे येतात आवर्जून.
हो, जुने जाणते पण. हो, हो. बरोबर.
आणि खरंच तुम्ही ही जी काही तुमची वाद्यवृंद तयार करण्याची कला जी आहे तुमच्या वडिलांकडून तुमच्याकडे आली आहे आणि तुमच्याकडून कदाचित तुमच्या मुलांकडे ही हळूहळू पास ऑन होते, तो त्या वातावरणात वाढतोय.
हो, बरोबर. जाणारच आहे म्हणजे. हो.
तर तुम्ही तुमच्या मुलाला शिकून मुंबईला पाठवून कसं काय, म्हणजे काय नियोजन आहे?
त्याचं मनच उडालेलं आहे. म्हणजे कसं मुंबईत जाऊन सुद्धा काय आपलं खोली खोली भाडं नाही, खोली नाही, काय नाही, काय नाही.
हां हां.
त्याचे आपलं घरचं घरचं खाणं, घरच्या घरी धंदा करणं.
बरोबर. म्हणजे वडिलोपार्जित जो व्यवसाय आहे तो सांभाळणं आणि त्याच्यात त्याला रस आहे का?
हो, हो. चालू ठेवणं. हो, आहे, आहे.
शेवटी बघा, मुलांना आपण काही जास्त फोर्स करू शकत नाही.
हो. बरोबर.
शेवटी त्यांना पुढे जायचं असतं, त्याने मुंबई गाठावी, त्याने परदेशातही जावं, पण ही कला न विसरावी.
आता कसं होतं माहिती आहे काय, आता तो सर्वसाधारण 12वीपर्यंत आहे आत्ता चालूला.
बरोबर. हां हां.
तर 4:30-5 वाजेपर्यंत कॉलेजला असतो.
बरोबर.
तिकडून आला की इथे दुकानात, तुरळला दुकान असल्यामुळे तुरळेत येतो आणि इथे 1-1, 1.5-1.5, 2-2 वाजेपर्यंत आल्यानंतर सुद्धा काम करण्याची त्याची कॅपॅसिटी आहे, म्हणजे त्याची त्याला आवड आहे धंद्याची असं.
कॅपॅसिटी आहे. बरोबर. म्हणजे तुम्ही एक वडील म्हणून तुम्ही त्याची पारख केली आहे.
हो.
तर मंडळी, आता आपल्यासोबत आहे ना सुयोग म्युझिकल हाऊसची तिसरी पिढी आहे. नमस्कार, नाव कसं तुझं?
नमस्कार. माझं सुयोग सुधाकर लिंगायत.
बरं, काय वाटतं म्युझिकल हाऊस पप्पा चालवतात किंवा बाबा चालवतात ते?
खूप वेगवेगळे अनुभव येतात. म्हणजे संगीतात कशाप्रकारे हत्यारं लागतात, म्हणजे शास्त्रीय संगीतात कुठल्या स्वराचे हत्यारं लागतात, त्याचं नॉलेज थोडंफार भेटतं.
बरोबर.
म्हणजे मी काय त्यांच्या एवढं ट्रेंड नाही, पण थोडं थोडं त्याच्यातून शिकतोय.
बरोबर. बरोबर.
आणि वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य बघायला भेटतात त्याच्यातनं.
बरोबर. मग तू कधी बाबांना जेव्हा जास्त लोड असतो कामाचा, आता गणपती आहेत, तर तेव्हा तू काय करतोस? घरी असतोस किंवा काय कॉलेज काय करतोस किंवा इथे पण येतोस, कसं काय?
नाही, नाही. मी ITIला संगमेश्वरला जातो.
अच्छा.
मी नेहमी इथे दुकानात असतो.
हा.
दुपारनं म्हणजे कॉलेज सुटलं की नेहमी इथेच असतो दुकानात.
बरोबर.
मग इथून मग आम्ही एकदम घरी जातो. त्यामुळे बाबांना कायम वर्षाच्या 12 महिने माझी मदत असते आणि सीझनला वगैरे पण मदत असते खूप.
बरोबर. बरोबर. रात्री साधारण किती वाजता बाबा घरी येतात?
साधारण आम्हाला सीझन असला तर कधी-कधी 12 12ही वाजतात. म्हणजे सीझनला आम्ही इथेच असतो.
इथेच राहता, म्हणजे घरीच येत नाही?
हां, घरी जात नाही.
अरे वा.
कामाचा खूप लोड असतो त्यामुळे सगळ्या गोष्टी.
लोड असतो. बरं, मला एक विचारायचं आहे, तू आता तिसऱ्या पिढीतला म्हणजे तरुण पिढीतला तू मुलगा आहेस. बरं, ही कला तू जोपासण्याचा कशा पद्धतीने प्रयत्न करणार आहेस, कारण तू शिक्षण वगैरे घेतोयस?
हो. आता ही कला आजोबांकडनं माझ्या बाबांकडे आली. बाबांकडनं आता थोडीफार माझ्या म्हणजे मी शिकतोय, पण मी प्रयत्न करेन शिक्षणासोबत या कलेला पण पुढे नेण्याचा.
बरोबर, म्हणजे शिक्षणासोबत ही कला जोपासण्याचा प्रयत्न करशील, कारण ही कलाच म्हणावी लागेल.
आणि हो,
मृदुंग, वेगवेगळे वाद्यवृंद तयार करणं ही देखील कलाच आहे आणि त्याच्यातले बारकावे तुझ्यापेक्षा तर तुझ्या वडिलांना जास्त आहेत आणि त्यांच्या हाताखाली आणि इतर काही जे कुशल कारागीर आहेत तुमच्यासोबत काम करणारे, तर त्यांच्याकडून तुला देखील तो प्रभाव तुझ्यावर पडतोय.
हो, हो. म्हणजे माझ्यापेक्षा म्हणजे बाबांपेक्षाही अनुभवी काय-काय आमच्याकडे कारागीर आहेत, जे माझ्या आजोबांच्या हाताखाली होते.
अच्छा.
त्यांच्याकडनं वेगवेगळ्या गोष्टी शिकायला भेटतात. परत ते आमचे पानगले काका आहेत, ते लावण्यात वगैरे हे आहेत. परत एक हां, एक्सपर्ट आहेत.
अच्छा, ढोलकी लावण्यामध्ये एकदम तरबेज आहेत.
परत एक धामणाक म्हणून आहेत.
अच्छा.
ते म्हणजे बाबांच्या सोबतीला कायम असतात. ते पण लावायला वगैरे म्हणजे स्पेशलिस्ट आहेत थोडक्यात.
अच्छा, ढोलकी लावणं, मृदुंग लावणं वगैरे.
हां, हां. म्हणजे ते पण त्यांच्याकडनं पण मार्गदर्शन भेटत असतं. कुठल्या वेळी कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे ह्या सगळ्यांकडनं म्हणजे मोठ्या माणसांकडनं थोडा-थोडा सगळा अनुभव भेटत असतो. मजा येते काम करताना आणि हां.
नक्कीच, नक्कीच. आणि ते तुला बारकावे, कुठल्या शाळेत जायची गरज नाही तुला, तुझ्या इकडे सगळी शाळा आहे आणि अनुभवी लोक आहेत, अनुभवी कुशल कारागीर आहेत.
नाही.
नक्कीच तुमच्या सुयोग म्युझिकल हाऊसला गणपती सणाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
माझं नाव प्रकाश बोरवटकर, गाव पेडांबे, कासं पेडांबे. आज तिकडून मी इथे ढोलकी भरायला आलेलो आहे आणि कमीत कमी 7 वर्ष आज मी यांच्याकडे ढोलकी भरायला येतो गणपती उत्सवानिमित्त. होलीच्या सणामध्ये पण मी मृदुंग पण इथे घेऊन येतो भरायला आणि ह्यांचं काम पण चांगल्यापैकी आहे.
बरोबर
ह्याच्या अगोदर मी दुसरीकडे जायचो, पण ह्यांचं का नाव ऐकल्यापासून मी आज ह्यांच्याकडं ढोलकी भरायला नेहमी येतो.
बरोबर
गणपतीच्या सणाला, होळीच्या सणाला मृदुंग, ढोलकी हे ह्यांच्याशिवाय मी कुठे भरत नाही.
बरोबर बरोबर.
पुढच्या वेळेला त्यांच्याकडे जरी आलो तरी ते नाही म्हणत नाही. फोन जरी केला तरी ते सांगतात की तुम्ही या घेऊन जा आणि ते सांगितल्याप्रमाणे ते वेळेत भरून देतात.
अनंत लक्ष्मण भडवलकर, राजवाडी.
कुठलं गाव? राजवाडी. बरं, काय घेऊन आला तिथे आता?
मी तबला आहे, तबला घेऊन आली शाई लावायला.
हा, तबल्याला शाई लावायला. किती वर्षापासून येत आहे ते?
2-3 वर्ष झाले आम्हाला इथे.
2-3 वर्षापासून. काय अनुभव आहे?
व्यवस्थित आहे. आपले चांगले तबला चांगले होतात, शाई व्यवस्थित भरतात.
चांगला लावतात तबला वगैरे? बरोबर बरोबर. गावाकडे असं दुकान कुठे आजूबाजूला आहे का तुमच्या?
नाही, तिकडे इथंच आहेत तुरल गावामध्ये.
इथेच आहे. बरोबर. तर मंडळी, गावाकडे गणेश उत्सवामध्ये ढोलकी म्हणू नका, मृदुंग म्हणू नका, तबला म्हणू नका, ही वाद्यवृंद कशा पद्धतीने तयार होतात आणि त्या गावच्या गावी छोटंसं एक म्युझिकल हाऊस आहे, खेडोपाड्यात म्युझिकल हाऊस असतं, तिथे ह्या गोष्टी कशा तयार होतात हे थोडक्यात दाखवण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयत्न केलाय. लिंगायत साहेबांनी चांगलंच मार्गदर्शन केलं, त्याचबरोबर त्यांच्या इकडे असणारे कुशल कारागीर, मी कुशल कारागीर का म्हणतोय कारण यांच्याकडे अनेक वर्षांचा अनुभव आहे. मंडळी, खरं तर तुमच्या गावात देखील असंच वाद्यवृंदाचं म्युझिकल हाऊस वगैरे असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलोच असा.